अगं आई, कशाला रडते आता? आता तुझ्या पोरीचं झालंय ना सगळं चांगलं, मग कशाला रडते? मला पाठवणी ये ना, हसत कर. मला नाही रडायचं बघ आई. तू रडायला लागली ना म्हणून मला रडायला येतंय. आता बघ बरं किती थाटामाटात लग्न केलंय माझं. नाही ग शालिनी, येतच असतं रडायला. आता तुझं लग्न थाटामाटात झालं, ही खुशीचं अश्रू आहेत, आनंदाचं अश्रू आहेत म्हणून रडते अगं पोरी मी. अगं आई, असू दे, आनंदाचा अश्रू पण नको रडू आता तू. माझं सगळं चांगलं झालंय. हे बघ, तुझ्या तुझ्या आहे ना डोळ्यातून आनंद आनंदाचं जरी अश्रू आलं ना तरी मला सहन होत नाही बघ. तुझ्या डोळ्यातून अश्रूच नाही आलं पाहिजे बघ आई. सतत हसली पाहिजे, मला माझी आई सारखी हसलेली पाहिजे. अगं नको रडू आई, आई नको रडू. अगं ऐक की, कशाला रडते तू? आ, किती चांगलं झालंय बघ बरं आता. बघितलं का शालिनी काय स्वप्न बघते? आता मला रडवते स्वप्नात पण. अगं आई, नीट पाठव मला, हसत पाठव, असं नको पाठवू अगं आई. ए शालू, शालू उठ, कुठं चालली तू? उठ, झोप येत आहे, झोप येते तर घरात झोपली. उठ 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 उठ. आणि का रडवते मला? उठ. काय झालंय ग? हा, झोपेतच बडबडते या. ग- म- काय आई रडू नको, रडू नको, चांगलं झालंय अन आनंदाचे अश्रू आहेत. हा, काय काय कशामुळे रडते मी? आणि कुठं चालली आहे तुम्हाला सोडून सण? हा हा म्हणजे म्हणजे माझं लग्न झालं नाही आई? माझं लग्न नाही झालेलं? एवढं थाटामाटात हे सगळं जे काय होतं स्वप्न होतं माझं. अयो देवा भगवंता. हा, म्हणजे जे काय ते लग्न लग्न झालेलं हे सगळं खोटं होतं. अगं आई, लग्न झालंय माझं थाटामाटात. माझी सासू सासरे नाही ना मला स्वीकारलं होतं आणि माझे सासू सासरेच अं, म्हणजे म्हणत होते लग्न मोठं करायचं आणि त्यांनीच मोठं लग्न कर केलं होतं गार्डनमध्ये आणि लय मस्त लग्न झालं होतं. अगं मी नटली होती आणि तू जायच्या टायमाला आहे ना रडत होती, म्हणून मी म्हणत होते आई रडू नको, रडू नको, एवढं थाटामाटात लग्न झालंय, खुशीने घालव मला, हसत घालव अशी म्हणत होती मी. आणि हे मला स्वप्न पडलं या. हा अगं शालू, तुला स्वप्नच पडलं या, तुझं थाटामाटात लग्न नाही झालेलं. हा, आता दुपारी ढवळ्या तू झोपली तरी तुला स्वप्नच पडते ते का? होईल होईल, तुझं लग्न थाटामाटात करायचंय ना, करू आपण. आता तुझे सासू सासरे मान्यच नाही तर काय करायचं? संजयला म तुझ्यासोबत लग्न केलं म्हणून घराबाहेर काढलंय त्यालाच. आणि आता कसं थाटामाटात लग्न करायचं ते तुझा सासरा सावकार म्हणणारा. हा, त्याला भलताच माझं आहे, त्याला असं वाटतं माझं तर एकुलतं एक पोरग आहे, श्रीमंताचं ग- पैशा पाण्याचे आहे आणि लग्न झालेली बायकोसोबत लग्न केलंय बायसोबत असं वाटतं त्याला, म्हणून थाटामाटात लग्न करत नाही. जाऊ दे, तुझं कसं व्हायना लग्न झालंय ना, थाटामाटात नाही लग्न झालं म्हणून काय झालं तवा? हा.
अगं अक्का, तू कशाला टेन्शन घेती? हा, शालिनीला स्वप्न बरोबर पडलं. लग्न थाटामाटात होणार, आपल्या घरात थाटामाटातच लग्न होणार. कशाला टेन्शन घेती? सगळं सगळं सोड ना तू माझ्यावर.
अरे सका कशाने थाटामाटात होणार? तिचा सासरा बघितलं नाही होय? त्याला ही शालिनी सून म्हणणारी पसंतच नाहीये आणि थाटामाटात लग्न कसं काय होणार आहे तू? हा, मी तर म्हणते जाऊ दे आता, नको होऊ दे. शालिनीचं लग्न त्या संजयसोबत झालं हीच सगळ्यात मोठी आहे आपलं. हा, कशाला थाटामाटात करायची काय गरज आहे तेव्हा जगाला उगाच हसू.
अगं अक्का, शालिनीचं नाही, मी आहे ना. तुझा भाऊ अजून बिना लग्नाचा तुला दिसतच नाहीये बघ. शालिनीचीच किती लग्न करते आता. आता तुझ्या मनासारखं झालंय ना, शालिनीचं संजयसोबत लग्न केलंय ना तू. श्रीमंत जावाई शोधलास ना, ते भेटलास ना तुला श्रीमंत जावाई. मग आता लागा तुझ्या तुझ्या भावाचा विचार कर जरा. सकाळचं लग्न कर की थाटामाटात. हा, माझं एक पण लग्न नाही अक्का. सांग ना भाऊजीला. ती अं, ती संगी म्हणणारी, माझं प्रेम आहे तिच्यावर. मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे आणि तिच्यासोबत संसार थाटायचा आहे. हे बघ अक्का, तू जर माझं लग्न नाही ना करून दिलं तर मग मी ती मी आणि संगी पळून जाऊन लग्न करू अन तुझी उगा इज्जत जाईल आणि मग भाऊजी परत अं, मला घरात पाऊल टाकून देणार नाही तू. म्हणून सांगतोय ना अक्का, सांग ना तू भाऊजीला.
अरे सका, मला आठवलं, गॅसवर दूध ठेवलंय, तेवढं वतू जायचं. हा, हाय मी किचनमध्ये राहिले माझं काम बाकीचं.
हॅलो हॅलो, हा म्हणजे हे नंबर त्या शालानी शालानीलाच लागलाय का?
हो हो, शालिनीलाच लागलाय. कोण बोलताय तुम्ही आणि कुणाचा नंबर पाहिजे तुम्हाला? माझं नाव कसं काय माहीत तुम्हाला?
अ, म्हणजे मला तुमच्याविषयी जरा म्हणजे अ, बोलायचं होतं, तर त्यासाठी भेटायला वेळ आहे का?
अगो बाई, ही तर कोणतरी पोरगी ओळखली आणि वाटते म्हणजे आवाज हिचा. कोण बोलताय? तुझं नाव काय ते ते सांग. बहुतेक मला त- तुझा आवाज ओळखली आणि वाटतोय. अगं, कोण बोलतंय?
अ, मी मी शर्वरी बोलते. हा, अ, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे ना, तर महत्त्वाचं बोलायचं होतं जरा. अ, तुम्ही त्या सोमाला ओळखता का? तारा मावशीचं पोरगं सोमा. तर मला त्या विषयावरच बोलायचं होतं, अ, त्यामुळं म्हणलं भेटायला वेळ आहे का तुम्हाला?
अगो बाया, शर्वरी, त्या विमल काकूची पोरगी काय तू? हा शर्वरी, आणि काय ग शर्वरी, कशाला तू ह्याच्या आधी पण ह्या नंबरवर फोन आला होता मला. काय बोलायचंय तुला ना? त्या ताराबाईची पोरगी ती सोमा होई, त्याच्याविषयी काय बोलायचंय तुला? हा, बोल की फोनवर बोला अगं, मला काही वेळ नाहीये, मी सध्या गडबडीत आहे. बोल ना फोनवर, काय बोलायचं ते बोल.
अ, नाही तसं काय नाही आहे, म्हणजे हो मी शर्वरी विमल काकूची पोरगीच बोलते. म्हणजे मला असं कळालं होतं ना की म्हणजे तुम्ही राग काय मानू नका, पण अ, त्या तारा मावशीचं पोरगं सोमा आणि तुमचं काय बोलणं होतं का? म्हणजे मला तसं काय नाही आहे, म्हणजे समोरासमोरच बोलली असती व्यवस्थित म्हणूनच भेटायला बोलवलं होतं, पण अ, तुम्ही म्हणता वेळ नाही आहे. म्हणजे मला म्हणजे तो सोमा म्हणणारा माझा चांगला मित्र आहे हो, आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करतो ना. तर अ, मला असं म्हणायचं होतं की अ, सोमा तुम म्हणजे तुमचा पण सोबत बोलत होता, तुमचा चांगला मित्र आहे ना, तर तुम्हाला फोन वगैरे करतो का हेच विचारायचं होतं.
अगो बाया, अगं तुला माहित नाही का ग शर्वरी, ती बाळ्या म्हणणार ग तो भिकार चोट माझ्यासोबत लग्न केलेलं ग आणि दुसऱ्या पोरीला घरात आणलं. बायको जिवंत असताना तिचा डिवोर्स नाही झा- झाला होता तरी त्याला बा त्या काय नाव त्या तनीला घेऊन आला घरी, घरात माझ्या उरावर. मग ती त्याची बायको आहे मी. मग आता शेजारी तारा मावशी तर ती सोमा म्हणणारा मला ओळखतो की, पण नाही अगं मला लय दिवस झाले त्यांनी काय फोन बिन नाही केला काय नाही. आता माझं लग्न झालंय तुला माहित नाही होय संजय सोबत, तर मी माझ्या संसारामध्ये ही आहे तर ती कशाला मला फोन करेल का गं? काय झालं काय त- म्हणजे काय अं, स्पष्ट सांग ना काय झालंय काय सोमाचं आणि तुझं काय म्हणजे काय भांडण झालं का तुमचं काय हाय?
अं, नाही नाही ठीक आहे. अं, म्हणजे तुमच्यासोबत नाही बोलत का सोमा? अं, बरं ठीक आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करते. अं, ठेवते मी, बाय.
आता ग बया, आणि ही शर्वरी मला कालपासून ह्याच नंबरवर फोन येतो या, आणि ही काय त्या ताराबाईच्या पोराच्या प्रेमात बिमात पडली का काय बया? मला ते अं, काय बाय ते श्यामल काकूला सांगायला पाहिजे हे सगळं. हां, आणि ती पोरगी तर किती चांगली शिरवरीची, आणि श्यामल तर काकू म्हणते ना लई माझी पुरीला लय चांगलं बघून द्यायचंय, माझी पोरगी लय हिरोईन सारखी दिसतीन, लईच भारी दिसतीन. आणि तुझी पोरगी तर त्या अं, स- स्वामीच्या नादी लागली का काय एवढ्या काळ्या पोराच्या? नाही ठीक आहे, माझ्याविषयी काय हे केलं का ते स्वामाने काय सांगितलंय की शालिनीचं आणि माझं काय प्रेम होतं काय असं तर नाही ना सांगितलं? तिने मलाच का फोन केलाय आणि मला का भेटायला बोलते आणि म्हणते सांगायचं आणि हे फोन करतो का नाही? त्या स्वामाला फोन करून बघू काय नक्की काय भानगड आहे ती, तुझं आणि ते शिरवरीचं काय चाललंय काय म्हणते. नाही नाही नक्कीच ही काय म्हणते काय माणसं आहे ना दु- काय म्हणतात ना त्यांना काय किती बायका आयुष्यातनं गेल्या की लगेच दुसरी अं, हे करतात ती, त्यांना काय फरक नाही पडत आहे. आता ते स्वामाचं आणि माझं प्रेम होतं बरोबर आहे ना, मला तुझ्यासोबत लग्न करायचं होतं र, पण आता आईच्या विरोधात मी जाऊन नाही ना करू शकत. आता ही संजय म्हणणारा पण माझ्या जीवापड प्रेम करतोय, पण संजय म्हणणारा एवढं प्रेम करतोय हां, मी एवढे दिवस माहेरला राहिले तर मला एक फोन सुद्धा करा नाही. ह्याचं काय संजयचं लपडं बिपडं तर नाही ना बाहेर? हां, आईच्या सांगण्यावरनं माझ्यासोबत लग्न केलंय खरं, पण ह्याला तर असं नाही ना झालं की बाबा ही शालेने लग्न झालेले हाय आणि ह्याला पसंत नाही, माझ्या आईने ज- काय जबरदस्तीने लग्न लावून दिलंय म्हणून, असं तर काय नाही ना. मला संजयला फोन करावंच लागेल. किती चार दिवसापूर्वी फोन आला होता पण अं, एवढं कसं मला विसरतोय? नाही नाही आता मला माहेरमध्ये नाही, मी आता जाते संजयला म्हणते चल तुझ्या आईबापाला सांग म्हणते, आता लग्न झालंय ना म्हणते, कवड राहायचं आपण भाड्याच्या घरात राहू म्हणते, सांग तुझ्या अं, बापाला समजून सावकारण बेवकार.